शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस अतिशय जास्त प्रमाणामध्ये झाला आहे आणि हा जास्त प्रमाणामध्ये पडलेला पाऊस कापूस पिकासाठी अतिशय घातक ठरला जाऊ शकतोय. नेमकी काय अडचणी येऊ शकतात? तर यामध्ये सगळ्यात पहिली अडचण आहे, एकतर कापूस पिकामध्ये मर येऊ शकते किंवा जी आकस्मिक मर आहे ती समस्या तुम्हाला जाणवू शकते. त्याबद्दल जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपल्या Palvi Agrico चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ आपण टाकलेला आहे. त्यानंतर दुसरी समस्या की ती म्हणजे बोंडसड. तर बोंडसडीवर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर Palvi Agrico चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला डेली मिळत राहील. तर मित्रांनो, बोंडसड येण्यामागे कारणं काय आहेत किंवा बदलत्या वातावरणामध्ये जर बोंडसड येत असेल तर त्याच्यावर काय उपाय करावा याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, बोंडसड येण्यासाठी बरीचशी कारणं आहेत. त्यामध्ये दमट हवामान, त्यासोबतच वाढती हीट आणि कमी अंतर असलेले प्लॉट यामुळं काय होतं, हवा खेळती राहत नाही, परिणामी बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये वाढतो. पानावर पडलेली बुरशी तसेच फुलामध्ये तयार झालेली बुरशी ही बोंड जवळ असल्यामुळे बोंडावर सुद्धा त्याचा अटॅक वाढतो. परिणामी काही कालांतराने बोंड सडायला सुरुवात होते आणि मग अशा परिस्थितीमध्ये योग्य वेळी नियंत्रण न केल्यामुळे किंवा योग्य वेळी फवारणी न केल्यामुळे आपल्याला बोंडसडीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये जाणवतो आणि यामुळे फटका बसतो तो आपल्या वाढत्या उत्पादनामध्ये. त्यासाठी आपल्याला योग्य वेळी फवारणी करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे असे 2 ते 3 उपाय जे तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये करू शकता. मित्रांनो, जर तुमची कपाशी चांगल्या पद्धतीमध्ये लागवड केलेली आहे, म्हणजे साधारण 4 फूट, 4.5 फूट, 5 फूट अशा पद्धतीचा जर बेड असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कासुबी, साफ किंवा बाविस्टीन अशा बुरशीनाशकांचा वापर करू शकता. प्रत्येक बुरशीनाशकाचं प्रमाण हे तुम्हाला आमच्या टोल फ्री नंबरवर कॉल करून तुम्हाला प्रत्येक बुरशीनाशकाचं प्रमाण पाहायला मिळेल. जर रेग्युलर पद्धतीमध्ये जर विचार केला तर साधारण बाविस्टीन असेल किंवा साफ असेल तर 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी हे बुरशीनाशक आपल्याला वापरायचं आहे. परंतु जर तुमची कापूस दादालाल पद्धतीमध्ये असेल किंवा अमृत पॅटर्नमध्ये असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घेणं किंवा ज्याला आपण म्हणतो अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीबायोटिक अशा पद्धतीमधील बुरशीनाशक आपल्याला वापरणं गरजेचं आहे. ज्यामध्ये कासुबी हे एक येतं, स्ट्रेप्टोसायक्लिन पण येतं. स्ट्रेप्टोसायक्लिनचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी प्रिव्हेन्शनमध्येच वापर करू शकता किंवा जैविकमध्ये जर करायचं असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा, सोडोमोनास आणि बॅसिलस सबटिलस या स्पेसिसचा वापर तुम्ही आपल्या पिकावर करू शकता, ज्यामुळे येणारी जी बुरशी आहे ही वेळीच कंट्रोल होते. परिणामी कापूस जो आहे किंवा जी बोंड आहेत तर ही बोंडसडीपासून वाचतात आणि यामुळे तुमच्या उत्पादन जे काही कमी होणार आहे किंवा घटणार आहे याच्यापासून तुम्ही वेळेत सुटका मिळवू शकता. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आमच्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.